दिवस होता आठ जुलै एकोणीसशे अडुसष्ट. महाराष्ट्र राज्य सरकारच्या विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू होतं. त्यावेळी एका तरुणाने सर्वांनाच हादरवून सोडलं. सरकारचं लक्ष वेधण्यासाठी या तरुणाने प्रेक्षक गॅलरीतून पत्रके भिरकावत सरकारच्या निषेधाच्या घोषणा दिल्या. अचानक संपूर्ण सभागृहात गोंधळ माजला. या तरुणाने सभागृहात थेट उडी मारण्याचाही प्रयत्न केला. या तरुणाने दाखवलेलं साहस आणि त्याचं हे आंदोलन राज्यभर गाजलं आणि पुढे जाऊन हाच तरुण बडा नेता बनला. त्यामुळे कोण आहे हा नेता आणि त्याने का केलं असं आंदोलन, हेच या व्हिडिओतून पाहूया. देशाच्या संसदेत बुधवारी दोन जण घुसले आणि लोकसभेचं कामकाज सुरू असताना त्यांनी प्रेक्षक गॅलरीतून उड्या मारून सभागृहात गोंधळ घातला. या दोन्ही तरुणांनी यावेळी स्मोक कॅन्डल्सही जाळल्या. तरुणांच्या या कृत्याने देशाला हादरा बसला. कडेकोट सुरक्षा असणाऱ्या संसदेत हे तरुण घुसलेच कसे आणि त्यांची तपासणी केली नाही का, यासारखे अनेक प्रश्न निर्माण झाले. याच घटनेने आठवण झाली ती दिवंगत नेते माजी केंद्रीय मंत्री Babanrao Dhakane यांची. बबनराव म्हणजे समाजासाठी लढणारं तरुण रक्त होतं. अन्यायाविरुद्ध आणि समाजासाठी त्यांनी स्वतःला झोकून दिलं होतं. एकोणीसशे अडुसष्ट मध्ये पाथर्डी तालुक्यातील रस्ते, वीज आणि जलसिंचनाचा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. यावेळी सरकारचं लक्ष वेधण्यासाठी या गरीब शेतकऱ्याच्या पोरानं सरकारला हादरवलं होतं. आठ जुलै एकोणीसशे अडुसष्ट राज्य सरकारच्या विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू होतं. यावेळी रस्ते, वीज आणि जलसिंचनाच्या प्रश्नावर सरकारचं लक्ष वेधण्यासाठी Babanrao Dhakane यांनी प्रेक्षक गॅलरीतून पत्रके भिरकावत सरकारच्या निषेधाच्या घोषणा दिल्या. त्यामुळे संपूर्ण सभागृहात एकच गोंधळ माजला होता. एवढंच नाही तर त्यांनी सभागृहात थेट उडी मारण्याचाही प्रयत्न केला होता. हे आंदोलन राज्यभर गाजलं होतं. त्यानंतर Babanrao Dhakane यांच्या विरोधात हक्कभंग दाखल होऊन त्यांना सात दिवसांची कैद झाली. सात दिवस ते ऑर्थर तुरुंगात होते. पाथर्डीकरांच्या मूलभूत प्रश्नांवर बबनराव यांनी ही कैद हसत स्वीकारली होती. त्यानंतर सोळा जुलैला एकोणीसशे अडुसष्ट मध्ये पाथर्डीत बबनराव यांची जंगी मिरवणूकही काढली होती. पुढे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये congress च्या तिकिटावर त्यांनी पाथर्डी vidhansabha मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. त्यानंतर ते चार वेळा विधानसभेत गेले. राज्याचे बांधकाम राज्यमंत्री, ग्रामविकास मंत्री म्हणून त्यांनी जबाबदारी सांभाळली. पुढे Babanrao Dhakane खासदार झाले, मंत्री झाले. लोकसभेच्या झालेल्या नवव्या सार्वत्रिक निवडणुकीत ते बीड जिल्हा लोकसभा मतदारसंघातून जनता दल पक्षाचे उमेदवार म्हणून निवडून आले. मंडल आयोग, राम मंदिराच्या मुद्द्यांवरून केंद्रातील व्ही पी सिंग सरकार कोसळल्यानंतर चंद्रशेखर यांनी एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे नव्वद रोजी सरकार स्थापन केलं. चंद्रशेखर यांच्या सरकारमध्ये बबनराव ऊर्जा राज्यमंत्री होते. पुढे त्यांनी राज्यात सभापती म्हणून देखील काम पाहिलं.
वंजारी समाजाचे पहिले राज्यमंत्री, पहिले कॅबिनेट मंत्री, पहिले खासदार, पहिले केंद्रीय मंत्री, पहिले विरोधी पक्षनेते, पहिले उपसभापती असा एक वेगळा रेकॉर्ड बबनराव ढाकणेंच्या नावावर आहे. एक प्रामाणिक राजकारणी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांनी राजकारणातून निवृत्ती घेतली. पुढे दोन हजार चार vidhansabha निवडणुकीत स्वतःच्या मुलाच्या प्रचारातही ते उतरले नाही. Babanrao Dhakane यांचं नुकतंच निधन झालं. आता पुन्हा संसदेत आंदोलनकर्त्यांनी उड्या मारल्यामुळे महाराष्ट्राच्या या लढवय्या नेत्याची सर्वांनाच आठवण झाली.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.